नमस्कार मित्रांनो, आपल्या सातारा ॲग्रो मशिनरीजमध्ये चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, जी गाड्या धुण्यासाठी अत्यंत उपयुक्त, जे छोटे शेतकरी असतील किंवा जे टू व्हीलर धुण्यासाठी घरगुती असं कार वॉशर आणलेला आहे. आपण स्वस्त किमतीमध्ये बॅटरीवर चालणारा कार वॉशर आहे, गाड्या धुण्यासाठी जबरदस्त आहे. आपण हे मशीन म्हणजे हे बॉक्स फोडून कशा पद्धतीनं आपण फिटिंग करून तुम्हाला महाराष्ट्रात कुठेही कशा पद्धतीनं आम्ही देणार आहे हे सर्व माहिती तुम्हाला देणार आहे मित्रांनो. आणि ह्याची किंमत मित्रांनो एकदम तुम्हाला त्या मोबाईलच्या कवर एवढी राहणार आहे आणि तुम्हाला ही अत्यंत एकदम स्वस्त दरात बॅटरी 2 येणार आहे त्याच्याबरोबर ती. असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्या बघायचं असेल तर आपल्या साईटला सबस्क्राईबचं बटन आहे, तिथं आपल्याला तुम्ही बटन दाबा, आवाज येईल टोईंग करून. आणि असेच डिस्काउंट ऑफर आपल्या सातारा ॲग्रो मशिनरीजमध्ये सातारामध्ये हायवेच्या बाजूला विविध डिस्काउंट ऑफर नेहमी चालू राहतात. व्हिडिओ पूर्णपणे बघा कशा पद्धतीनं आपण हे मशीन बॅटरीवरचं आणलेलं आहे एकदम डिस्काउंट ऑफरमध्ये मित्रांनो. तर हे असं बॉक्स पॅकिंग येतं मित्रांनो, असं बॉक्स पॅकिंग येलं, त्याला लॉक सिस्टीम आहे पूर्णपणे, असं काढायचं आहे. त्याच्याबरोबर काय काय येतं आहे आपण पूर्णपणे बघणार आहे मित्रांनो. मित्रांनो हे बॅटरीवरचा चेनसॉ, म्हणजे बॅटरीवरचा चेनसॉच बोलतो, बॅटरीवरचा कार वॉशर आहे मित्रांनो. 2 बॅटरी येतात. ही शॅम्पूसाठी बॉटल दिलेली आहे छोटीवाली. परत ह्याला नोझल छोटे छोटे दिलेले आहेत, नोझल प्रेशर कमी जास्त करण्यासाठी. आणि 2 बॅटऱ्या दिल्या आहेत, 48 वॉटच्या बॅटऱ्या आहेत त्या, तास ते 1.5 तास एक बॅटरी चालू शकते अशा बॅटऱ्या दिलेल्या आहेत त्या. चार्जर दिलेला आहे मित्रांनो ह्याच्याबरोबरती. चार्जर कशा पद्धतीने इथं चार्जिंग करायचं सिस्टीम आहे इथं बघा तुम्ही. आणि त्याच्याबरोबर हे मशीन आहे, मशीन नुसतं दाबलं की कसा प्रेशर मारतोय आपण पूर्णपणे बघणार आहे. हे जर कॅटलॉग येतं मित्रांनो, कशा पद्धतीने फिटिंग करायचं काय आहे, फिटिंग बी करून दाखवणार आहे मित्रांनो आपण. आता हे नोझल मित्रांनो, नोझल कशा पद्धतीने फिटिंग करतोय पूर्णपणे बघा, तुम्हाला अत्यंत उपयुक्त आहे. ह्याला फुटबॉलसाठी पाईप दिलेली आहे, ही पुढच्या साईडला नोझल दिलेला आहे आणि दणकट मशीन आहे. हे असे फिटिंग करायचे त्याला. हे असे फिटिंग झालेलं आहे मित्रांनो. बॅटरी कशा पद्धतीने फिटिंग करायची बॅटरी बघा तुम्ही, ही बॅटरी फिटिंग करायची.
ही पाईप आहे, पाईपचे चिकट टेप लावलेला असतो. पाईप तुम्हाला लांबवायची असली तर पाईप बी तुम्ही लांबवू शकता. भरपूर पाईप आहे असे, तुम्ही कुठेही बादली असू द्या, कॉक असू द्या, कुठे बी जिथं पाणी असेल कुठं तिथं हे फिटिंग करायचं आहे. त्याला वाल दिलेला आहे, वाल फिटिंग करून घेऊया. हे असा सॉकेट आहे, ॲडजस्टेबल सॉकेट आहे, नुसतं असं फिटिंग करायचं. हे फिटिंग झालेलं आहे. आणि पाईप फिटिंग करायची म्हटलं तर अशी पाईप फिटिंग करायची पद्धतीने हे फिटिंग करायचं आणि हे आवळून टाकायचं प्लॅस्टिकवाला, अशा आवळून टाकायचे. फुटबॉल अशा पद्धतीने जोडायचे. ह्याला फुटबॉल आहे, घाण जाऊ नये, मशीन खराब होणार लवकरात लवकर आतमध्ये टाकायचं. आणि ह्या पुढच्या साईडला नोझल, दोन नोझल दिलेले आहे त्याला. कशा प्रेशर मारणार आहे आपण चेक करणार आहे. आणि जे आहेत नोझल फिटिंग करायचं, ह्याला प्रेस वाल दिलेला आहे, असं फिटिंग करायचं नुसतं. झालं फिटिंग. तर आपण आता हे चेक करणार आहे कसा प्रेशर देतोय. लाईव्ह डेमो बघतोय मित्रांनो. आता एअर, आता बघा पाणी कसं टाकतंय. हे छोटं फवारणी करण्यासाठी बी अत्यंत उपयुक्त आहे, फवारणी बी करण्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे. प्रेशर चांगला आहे, काही फवारणी बी करू शकता, गाड्या बी धुवू शकता, असा प्रेशर आहे याला, अत्यंत जबरदस्त आहे. कसं आहे मशीन 48 वॅटचं आहे, एकदम स्वस्त दरात मिळणार आहे. आणि ते कुठे आपलं सातारा ॲग्रो मशिनरी सातारामध्ये हायवेच्या बाजूला वेगवेगळ्या मशीन आपल्याकडे उपलब्ध आहेत, वेगवेगळ्या डिस्काउंट ऑफरमध्ये मशीन आहेत त्या शेतकऱ्यांना लागणार आहे त्या. आणि आता आपण दुसरा प्रेशर आपण चेक करणार आहे, कशी क्वालिटी आहे. दुसरा वाल टाकू, कसा प्रेशर आहे मित्रांनो बघा, प्रेशर किती लांब जातोय. बॅटरीवरचं मशीन आहे. एकच मिनिट मित्रांनो बघा, गाडी बिडी तुम्हाला धुवायची असली एकदम साध्या पद्धतीने आहे बघा. प्रेशर बी चांगला आहे, असं प्रेशर हात लावून देत नाही, असा प्रेशर आहे याला, बॅटरीवरचा आहे तरी. आणि फवारणी करण्यासाठी बी अत्यंत उपयुक्त आहे. बघा प्रेशर बॅटरीवरच आहे, मेंटेनन्स कमी आहे. आणि मित्रांनो, ऑनलाईन किंमत काही ठिकाणी तुम्हाला स्वस्त मिळेल, पण क्वालिटी मित्रांनो येणार नाही. आपण क्वालिटी देतो, चांगले क्वालिटी देतो आपण. हे जे स्पेअर पार्ट उपलब्ध आहेत, 2 बॅटऱ्या देतो 48 वॅटच्या. परत सगळ्या आपण गोष्टी सगळ्या आपण त्याच्याबरोबर नेहमी देत असतो आणि कमी किमतीमध्ये चांगली क्वालिटी आहे. तर आपण आता ह्याची क्वालिटी आपण चेक करणार आहे, कशी क्वालिटी. बॉक्स आपण आता ह्या बॉक्सला होल पडतं मित्रांनो, बघूया. बघा मित्रांनो, होल पडतंय का नाही बघा. म्हणजे आता प्रेशर किती असेल तुम्ही बघू शकता, डायरेक्ट होल पडतंय. मग तुम्ही विचार करा की ह्याचा प्रेशर कसा असेल. अत्यंत चांगल्या क्वालिटीचं मशीन आहे मित्रांनो. ह्याची किंमत फक्त सातारा ॲग्रो मशिनरीजमध्ये आला तर हे फक्त तुम्हाला 1500 रुपयाला 2 बॅटरीच्या सोबत मशीन मिळणार आहे, त्यासोबत चार्जर मिळणार आहे. फक्त 1500 रुपये तुम्हाला भरायचे आहेत मित्रांनो. महाराष्ट्रात तुम्हाला कुठेही पाहिजे असेल 1500 रुपये भरायचं, 100 ते 150 रुपयात मशीन तुम्हाला जागेवर पोच मिळणार आहे. म्हणजे 100-150 रुपये ट्रान्सपोर्ट चार्जेस लागेल. 2 ते 3 दिवसात हे मशीन मिळणार आहे. फक्त 1500 रुपयात चांगल्या क्वालिटीचं मशीन आहे. स्वस्तवालं मशीन आपण ठेवत नाही, क्वालिटीवालं मशीन ठेवतो. डिस्काउंट ऑफर आहे मित्रांनो. आणि जे चेनसॉ आपण ज्या कंपनीचं, अल्फा कंपनीचं जे मशीन आहे तेच मशीन हे बॅटरीवरचं मशीन आहे. चेनसॉची क्वालिटी चांगली आहे, ह्याची बी क्वालिटी चांगली आहे. आपला स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या स्क्रीनवर नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा, मशीन बुकिंग करा. फक्त 1500 रुपयामध्ये 2 बॅटऱ्यासोबत मशीन मिळणार आहे. त्याचा प्रेशर बी तुम्ही बघू शकता. आपण एकदा दाखवतोय किती लांब प्रेशर टाकू शकता बघा. बघितलं मित्रांनो. आणि त्याच्यासोबत काय काय बघा मित्रांनो, सगळं चेक करा. ही डबल बॅटरी आहे आणि ही पाईप मित्रांनो, पाईप तुम्हाला लांबवायची असेल तर पाईप बी तुम्ही लांबवू शकता. पाईप जास्त दिलेली आहे, तुम्ही कुठून बी वडा असू द्या, तुमची नदी असू द्या, कुठं बादली असू द्या, टाकी असू द्या, तिथून पाणी तुम्हाला पाईप लांबवायचे असले तर पाईप बी लांबवू शकता. आणि ह्याला 2 नोझल दिलेलं आहे इथं कमी जास्त करण्यासाठी, फवारणी करण्यासाठी बी नोझल आहे, तर फवारणी करण्यासाठी बी मशीनी चालू शकतं, गाड्या धुण्यासाठी मशीन चालू शकतं. अत्यंत कमी किमतीमध्ये आपण आणलेलं आहे मशीन, चांगली क्वालिटी आहे, तर खरेदी करा बिनधास्त. भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.